गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्मा घर सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज नेत्र तज्ञांमार्फत नेत्र तपासणी कंप्युटर युजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध खात्रीशीर विनम्र आणि तत्पर सेवा ठिकाण संदेश चष्मा घर गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिरा शेजारी संगमनेर प्रोप्रायटर अमोल देशमुख एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्यात्तर पाथर्डी तालुक्यातील एकनाथवाडी येथील ग्रामस्थांनी विठ्ठल डोंगरेंविरोधात कारवाईच्या मागणीसाठी तहसील समोर उपोषण सुरू केलंय खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप ग्रामस्थांनी त्याच्यावर केलाय तर हा गुन्हा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे तीन जूनला झालेल्या गोळीबार प्रकरणामध्ये बळीराम डोंगरेवर गुन्हा दाखल व्हावा तसेच तीनशे सात कलमाच्या गुन्ह्याची सीआयडी चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे हे जे गावगुंड आहे तर यांना सवयच अशी लागलेली आहे की खोटा गुन्हा दाखल करायचा आणि खोटा गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांच्याकडून खंडी वसूल करायची खंडी अशा पद्धतीने वसूल करायची हा मी मिटितो पण मला चार लाख द्या पाच लाख द्या असं हे उस्तोड कामगार आहेत त्यांना एठीशी धरून हे आज पाहिला हाच गुन्हा नाहीये याच्या अगोदर जवळजवळ तीन चार गुन्हे झालेले आहेत आणि ह्याच पद्धती पद्धतीने मिटलेले आहेत आणि या सगळ्याच्या गावासमोर निदर्शनास आलं की हे खोटे गुन्हे करून हे असे खनिज करते म्हणून माझी अशी विनंती आहे शासनाला की शाडीमार्फत चौकशी करून हे अकनाथवाडी मध्ये हे खोटे गुन्हे का होते याची सत्यता तळावा आणि जे मुंबईहून जे गुन्हे येतात ते गाव वेळवार करतात वस्तूवर वे ती अजून शासनाला अर्ज वगैरे किती देऊन त्याचा अजून तपास नाही किंवा काही नाही काय येते बाबा त्यासाठी आलेत तिथं जर तो माणूस असता तिथे तो जर माणूस असता तर गोळीबार करण्याऐवजी त्यांनी छाती घातली असती तरी हे शासन झोपी गेलेलं हो आहे तरी याची चौकशी पडता सगळं खोटं करून आमची करणं परत आयुत तू एकच केस नाही असे बऱ्याचशेच केस झाल्या त्यानं काही पूर्वी अटक केल्या पुन्हा अनेक आम्हाला नाही तुझ्या टार्गेट करतो कि जुदं नाही तुला साहेब आल्या टार्गेट करू काहीतरी अब्जेन उचलायचं नाही तर मग असं म्हणतो की मग पोगून घेतो म्हणजे आणि आता आता हिंदू सांगाय सारख्याला जागा वाईट सांगायलाच जागा नाही मला नाही सांगाल इतकं काय सांगू काय काय तरी हे पंचायती आता काय म्हणत तरी याला तो प्रत्येक गोष्टीला माणसाला टार्गेट हे गावात हे माणूस असा उरला एवढे माणसं आकायला विचार पण त्या माणसाला टार्गेट करीत नाही कशाला काहीतरी म्हणणार खंडणी मागणार रस्ता खोळायला लागला त्या ताड पडणार पुढे काही ना काही काही ना काही त्याच्यात रस्ते वाढ येणार कुणाचं जा बेड बांधायचं असलं तर झाड मोडायला लागलं तरी व्यात आता वाट नसली समजा शेतकऱ्याला करायचं असलं तर त्या शेतकऱ्याच गरज वाटतून जर जरी मन ती शिबी न्यायचं म्हणलं ती हाईच का झाड मोड लगेच फोन काही ना काही काही ना काही तू तसं झाड सुद्धा त्याचं काही गरज नाही त्याचं पुढं काही संबंध नाही तर ह्या गोष्टी तू केल्या शोर बर आम्ही तसं जर आपण उगे तुमच्या की लगेच तुम्हाला एका काय पोहोचतो इथे कोणीच गेलो तर लगेच व्यवहार करून घेतले हळून घेऊन आमकां चार माणसात सारखे बोलणार आहेत लगेच टार्गेट धरायचे की ती माणसं धरले की तिला नाव टाकू मग बससा तुम्ही चुकपर्यंत त्याला माणसा केसे पासलेल्या अशा पासलेल्या दोन मुली सोडत साठ केली होती त्यांनी याच्या पाठी मग तीन मुली त्यांनी झेल भोगला असं खोटं आयला ताऊसात पाडलं म्हणून खोटं केलं बयाच कुठं याच्या त्या कुठं कीर्तन चालू होत दर्यात तिथे बया आणि केस कुठे होती इकडं तेव्हा तेच आता तेच बनगडी म्हणजे त्याच्यात तू असा दिलंच पण कारण कारण नाही याकडे मग त्याचा धंदा आपला कलापाचा ते दारूचा बोलून घ्यायचं त्या चो काहीतरी अटे करायचा नाही दिले पैसे शंभर रुपये वजन लावायचे पुढे काय शंभर रुपये वजन लावायची वावर लिहून घे म्हणजे अरे आता काय हेच सांग काय काय सांग मलाच कळाना माझा मुलगा शेतकऱ्याने बोलिलं जेसीबी घेऊन बोलिलं त्यांना तिथं घर बांधायचं होतं घर उठायचे म्हणून तर माझा मुलगा जेसीबी घेऊन गेला तिसरा पारा पाच वाजता पाच वाजता ती तिथं हजर झाला तर ती मालक काय म्हणले की यू फोकारा लिंबाचा असा पाडव पाडा पाडा तर ती म्हणला लिंबका पाडा त्याला बोलला मग दुसऱ्या दिवशी ती म्हणला बंद केलं तू गेला घरी गेला घरी तर तू काय म्हणला सकाळच्या पारी आपण जाऊन विचारू त्याला कमून पातळ न करतो सकाळच्या पारी माणसं गेली विचारायला तर ते म्हणले की आम्हाला हनायला मारायला आले हना मारायला आले आणि ते जी सकाळच्या पारी आलं का पोरग ती पोळ आला पोळपोळ आला माझ्या मुलाला असं लाड्याला धरलं खाली पाड त्याचे तीन माणसं आले त्याच्या घरातले त्या तीन माणसांनी माघं वाळडा म्हणून माझं मुलग सुटलं माझं मुलग सुटलं का नुण। नुण तर माझा मुलगा घरी आलं गावात आलं चार माणसं जमिले मला हाणलंय त्याला बा त्याला कमून हाणलं म्हणून कमून हाणलं म्हणून विचारायला गेले तर ते म्हणले मला आम्हाला मारायला आले तू घरात घुसला कुलप लावले कुलप लावले आतमध्ये त्या बायामाग दारी आल्या म्हणल्या तुमच्या पाया पडते बाबा जाऊ द्या तुमच्या बहिणी आणि तुमच्या आई आणि हे माग लावले माणसं माग आल्यानंतर आम्ही मुन्या वाटात नाही आलो तर त्यांनी वार करून घेतली वार केले औषध अंगवतलं काही त्याला काय सांगता नाही येत औषध ओतलं वार करून घेतले आणि अंबुल बोलली पोलिसाची गाडी बोलली आणि तू पोलीस स्टेशनला आला स्टेशन त्यांनी काय केलं तुमच्या के मुलाविरुद्ध आमच्या मुलावर त्यांनी नाही झाली नंतर सात दिवसांनी झाली केशी केल्या सात मुलावर आमच्या हा आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी कि नऊ जण पोर आणले उडायले आणले आले नाही आणि त्यांनी आमच्या घराला पाठीमाग गेले ते टाकली आणि त्यांच्या बंगल्या पशी येऊन बार काढे चक्र टाकी माझ्या पोरावर माझ्या पोरान कुठं जायचं कुठं राहायचं याच्यापासून माझ्या पोर कशीरा हेच माझी सांगणी माझ्या पोराला धक्का लागला नाही पाहिजे लागला का तर मी कचेरीच्या दारात आत्महत्या करणार विठ्ठल डोंगरेनं बनावट सरपंच सहीसह केलेल्या तक्रारींची चौकशी तसेच एक ते आठ जून दरम्यानच्या कॉल डिटेलची तपासणी व्हावी अशीही मागणी करण्यात आली आहे पोलिसांनी कोणतीही चौकशी न करता गुन्हा दाखल केल्यामुळे ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली जमिनी बळकावणं अवैध धंदे आणि गुंडगिरीचे आरोप ग्रामस्थांनी डोंगरेवर केलेत त्याच्या त्रासामुळे गावातील काही कुटुंब स्थलांतरित झाली असून ग्रामस्थांनी कठोर कारवाईची मागणी केली आहे तहसीलदार उद्धव नाईक पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन हो यावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिल्यावर ग्रामस्थांनी हे आंदोलन मागे घेतलंय अमोल न्यूज मराठी राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत कमी आणि भरपूर गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपाल मध्ये सूटिंग शर्टिंग साड्या जेंट्स लेडीज वेअरचे भरपूर प्रकार चादर बेडशीट्स ब्लँकेट्स कवर्स, कापड राजपाल पडद्याचे सर्व म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच राजपाल हो ना <laughs> राजपाल नवीन नगर रोड संगमनेर विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा